दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या रासबिहारी लिंक रोड येथे दिनांक 23 जानेवारी रोजी तरुणीचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. मात्र सदर खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींचा Nashik शहर गुन्हे शोध पथकाने अवघ्या 3 तासात छडा लावलाय. याबाबत अधिक माहिती अशी की मोबाईलवर दुसऱ्या व्यक्तीबरोबर चॅटिंग करते म्हणून संतप्त प्रियकराने ओढणीच्या साहाय्याने गळा आवळून प्रेयसीचा खून करून मृतदेह रासबिहारी लिंक रोडवरील मोकळ्या जागेत फेकून दिला व संबंधित प्रियकर व त्याच्या मित्रानेच या गोष्टीचा पोबारा केला. मात्र गुन्हे शोध पथकाने अवघ्या 3 तासातच या आरोपीचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलंय. सागर तडवी असे या 21 वर्षीय प्रियकराचे नाव असून त्याने प्रियंका या त्याच्या प्रेयसीचा खून केलाय. तरुणीचा मृतदेह आढळल्याचे समजल्यानंतर वरिष्ठ police निरीक्षक सोहन माचरे यांचं पथक घटनास्थळी दाखल झाले व घटनेचा तपास करत असताना आधार कार्डवरून तरुणीची ओळख काढत तांत्रिक शोध घेत मिळालेल्या माहितीवरून पथक आरोपी तडवी याच्या घरी पोहोचले व त्याला ताब्यात घेतले. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता आरोपीने स्वतः या गुन्ह्याची कबुली दिली आहे. दरम्यान गुन्हे शोध पथकाने अवघ्या 3 तासात या आरोपीला गजाआड केल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव, वरिष्ठ police निरीक्षक सोहन माचरे, police निरीक्षक बगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक रोहित केदार, सहाय्यक police निरीक्षक मिथुन परदेशी, police हवालदार अनिल गुंबाडे, सागर कुलकर्णी, दीपक नाईक, कैलास शिंदे, निलेश भोईर, संदीप मालसाने, उत्तम पवार, वैभव परदेशी, महाले अशांनी केली आहे. तर या गुन्ह्यातील पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक विलास पडळकर करीत आहे. भावेश बागुल, दक्ष News, Nashik.